भाजपच्या सीट चारशे पार झाल्यास भाजप देशाची राज्यघटना बदलेल हा नकारार्थी व खोटा मुद्दा हातात घेऊन ज्या काँग्रेसने अनेक ठिकाणी विजय मिळवला, त्याच काँग्रेसला लाडकी बहीण योजनेने आता अपचन झाले असून ही योजना बंद पाडण्यासाठी ते न्यायालयात गेले, परंतु त्यांना माघारी यावे लागले, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसला लगावला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आता तरी कामाला लागून हरलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांना वीजबिल माफी देण्यात आलेल्या मुद्द्यावर आपला विजय खेचून आणावा, असे उद्गार त्यांनी यावेळी काढले. ते सावनेर येथे भाजपच्या जिल्हा कार्यकारिणी बैठकीप्रसंगी कार्यकर्त्यांना संबोधताना बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. यावेळी भाजप पदाधिकारी यांनी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे व डॉक्टर राजीव पोद्दार यांचे पुष्पहार घालून सत्कार केला. याप्रसंगी भाजप पदाधिकारी राजू गुगल, मंदार मंगळे, रामराव मोवाळे, महेश चकोले, महेश बुर्डे व कार्यकर्ते उपस्थित होते. तर मंचावर प्रमुख उपस्थिती माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, आमदार टेकचंद सावरकर, मनोहर कुंभारे, माजी आमदार सुधीर पारवे सह अनेकांची उपस्थिती होती. फडणवीस पुढे म्हणाले की बँक घोटाळ्यातील शेतकऱ्यांच्या व्याजासह पैसा परत करण्यासाठी सर्व प्रयत्न करू, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पिंटू सातपुते इतर उपस्थित होते. Bureau chief Mangesh Urade, news seven Marathi, Nagpur.